लाडक्या बहिणींना आता के वाय सीचा नवीन नियम, या तारखेच्या आत करावी लागेल प्रक्रिया, जाणून घ्या याबद्दल सविस्तर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीचा हप्ता येण्याची लाडक्या बहिणी वाट बघत असतानाच आता या योजनेबाबत आणखी एक नियम लागू करण्यात आला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची चिंता वाढणार आहे. जर के वाय सी केली नाही तर त्यांना मिळणारा लाभ आपोआपच बंद होणार आहे. चला तर जाणून घेऊया के वाय सी करण्याची प्रक्रिया अन बरंच काही. गैरवापर टाळण्यासाठी सरकारच्या वतीने नवा नियम. राज्य सरकारच्या तिजोरीवरील भार वाढवणाऱ्या या योजनेचा गैरवापर टाळण्यासाठी सरकारने नवी नियमावली तयार करण्यात येणार आहेत. त्यानुसार आता लाभार्थ्यांच्या आयकर खात्याकडील नोंदी तपासून छाननी केली जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची शहानिशा करण्यासाठी त्यांची दरवर्षी ई के वाय सी करण्यात येणार आहे. गरजू लाडक्या बहिणींनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी नवे नियम लागू केले जाणार आहेत. काय आहेत नवीन नियम? लाभार्थी महिलांना आता दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. राज्य सरकारने लाभार्थी महिलांची पात्रता तपासण्यासाठी आयकर विभागाची मदत घेण्याचा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेवर आता आय टीची नजर आहे. लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासणार आहे. लाभार्थी हयात आहे की नाही याची तपासणी होणार आहे. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. जिल्हास्तरावरून फेरतपासणी करून निकषात न बसलेल्यांना अपात्र करण्यात येणार आहे.